विरगाव फाटा ते गणोरे हा आढळा खोऱ्यातील अतिशय चर्चित असलेला रस्ता आणि अखेर या बहुचर्चित रस्त्याच्या कामाला प्रत्यक्ष खडी टाकून रस्त्याचे काम सुरू झाले असून या कामामुळे विरगाव फाटा ते गणोरे या दरम्यान असणाऱ्या गावातील प्रत्येक नागरिकाने समाधान व्यक्त केले आहे. अतिशय खराब असलेला हा रस्ता प्रवासाच्या दृष्टीने अतिशय अवघड झालेला असताना या रस्त्यावर आता प्रत्यक्ष खडी टाकून रस्त्याचे काम सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या रस्त्याचा फायदा अकोले तालुक्याच्या राजकारणावर विशेष प्रभाव टाकणाऱ्या गणोरेसह हिवरगाव आंबरे, डोंगरगाव, विरगाव, पिंपळगाव निपाणी आदी गावांसह मुख्य बाजारपेठ असणाऱ्या गणोरे गावच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असल्याने गणोरे व पंचक्रोशीतील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. लवकरात लवकर हा रस्ता रुंदीकरणासह पूर्ण होत अशी अपेक्षा गणोरे व पंचक्रोशीतील नागरिकांनी व्यक्त केली आहे. अतिशय महत्त्वाचा हा दळणवळणाच्या दृष्टीने रस्ता असल्याने याचे काम सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.